नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यादेवी तरुण मित्र मंडळाने डोंबळवाडी ते तुळजापूर पायी ज्योत आणली. अहिल्यादेवी तरुण मित्र मंडळाने एकत्र येऊन श्री महालक्ष्मी देवी मंदिराचे काम पूर्ण करून कोल्हापूरची महालक्ष्मी देवी ग्रामदैवत डोंबाळवाडी येथे स्थान आहे. नवसाला पावणारी देवी व नवरात्र उत्सवासाठी लागणारे टी शर्ट महादेव साधू डोंबाळे यांनी सहकार्य केलं व दत्तू बबन देवकाते मिस्त्री न मजुरी घेता यांनी मोफत देवळाचे काम पूर्ण केले. डोंबाळवाडी ते तुळजापूर एकशे सत्तर किलोमीटर अंतर पार करून धावत ज्योत उत्सव उत्साहात पार पडला. यावेळी गावचे सरपंच दीपक डोंबाळे, दादासाहेब डोंबाळे, बापू डोंबाळे, सिद्धनाथ डोंबाळे व अहिल्यादेवी तरुण मित्र मंडळाचे सर्व सदस्यांनी एकत्र येऊन हा उत्सव पार पाडला व सर्वांचे आभार व्यक्त केले. इंदापूर तालुका प्रतिनिधी दादा डोंबाळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.